झी मराठी, चर्चाही होणारच. नमस्कार, सी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ग्रामीण भागातून येऊन मुंबईनंतर कोल्हापूर जिल्ह्यातील पहिली casting agency AP film casting या नावाने फिल्म कंपनी सुरू करून जयसिंगपूरच्या अक्षय पाटील यांनी कलाकारांच्या पुढे आदर्श निर्माण केला आहे. याचा फायदा नवोदित कलाकारांना होणार आहे, असे प्रतिपादन अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांनी केले. कोल्हापूर येथे AP film casting कंपनीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुंबईचे कास्टिंग डायरेक्टर समाधान वाघमारे होते. यावेळी मेघराज राजे भोसले पुढे म्हणाले, ग्रामीण भागातील शेतकऱ्याच्या मुलाने फिल्म इंडस्ट्रीमध्ये मिळवलेले यश हे कौतुकास्पद आहे. यामुळे ग्रामीण भागातील कलाकारांना फिल्म इंडस्ट्रीमध्ये संधी मिळणार आहे. अक्षय पाटील यांच्या कार्याची दखल नक्की घेऊन त्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी देवेंद्र पवार, समाधान वनसाले, गजानन उजेद, गोविंद वाघमारे, सचिन बिरादार, प्रीतम जाधव, अक्षय यांचे वडील राजकुमार पाटील, महेंद्र चव्हाण यांच्यासह चित्रपटसृष्टीतील कलाकार, डायरेक्टर, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी मराठीसाठी प्रतिनिधी अजित पवार, जयसिंगपूर.